हा, हॅलो, सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता, सुनबाई जी आहे ती सोनाली, सख्या सासू सुना या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर कशा आहात तुम्ही सगळे? मस्त असाल, मजेत असाल. तर आम्ही पण मस्त आहे, पण थोडी घरात वाईट बातमी आहे, नंतर शेअर कराल मी तुमच्याशी. पण चला, आता इथं बाप्पा दाखवते मी. तर आज थोडं दुःख वाटतं आहे, बाप्पा जाणार आहे. आणि बाप्पांना एकच विनंती, पुढच्या वर्षी लवकर या. आणि ह्या 10 दिवसात आमचं घरात जे सुनबाईच्या माहेरी खूप दुःखद घटना घडलेली आहे. तर पुढच्या वर्षी छान दिवस घेऊन या आमच्यासाठी आणि सगळ्यांसाठी. तर चला, इथं आहे प्रसाद. तर हा रात्री बनवलेला होता रव्याचा प्रसाद. आत्ता फक्त नैवेद्यासाठी 11 मोदक बनवलेले होते आणि त्याच मोदकाच्या पिठातून बाप्पांसाठी एक पुरी, मेथीची भाजी, डाळ भात असा नैवेद्य होता. खिरापत आधीच करून ठेवलेली होती. तर आज भावूक वाटतं आहे बाप्पांना बघून. आणि असे छोटंसं डेकोरेशन केलं होतं आम्ही, तुम्हाला शेअर केलेला आहे व्हिडिओ, नक्की बघा. आणि पाऊस चालू आहे आज सारखा. तर आज विसर्जनाची वेळ आली बाप्पांची. बाप्पांना थोडं हलवून दिलेलं आहे आम्ही नैवेद्य वगैरे दाखवून. पण छान वाटतं आहे ना बाप्पा आज. तर चला, आज मंडळाचं पण गणपतीचं हे आहे विसर्जन. आपल्या पण घरातल्या आम्ही पण 10 दिवस बसवतो बाप्पा आणि मंडळाचा पण 10 दिवस असतो. समोर दिसत असेल थोडंसं तुम्हाला, वारकरी भवनमध्ये बसतात मंडळाचा गणपती, म्हणजे मुलांचा. माझा मोठा मुलगा आराध्य, भरपूर छोटे मुलं आहे, 25-26 वर्षाचे, म्हणजे 5 वर्षापासून तर 26 वर्षापर्यंत असे मुलं आहे छोटे, छान बसवतात ते पण. तर चला, आता तिकडं जायचं आहे. तर आपल्या बाप्पांचं झालेलं आहे इथं सगळं. प्रसाद झाला आहे, आरती झाली आहे आणि साधा सिंपल असा नैवेद्य पण दाखवलेला आहे. तर चला, आता बाप्पांना निरोप देताना अवघड वाटतंय, वाईट पण वाटतंय, पण आता नाईलाज असतो. ते आनंद घेऊन येत असतात आपल्या आयुष्यात. आपण पण आनंदाने त्यांचं हे करायचं असतं. चला, आता वारकरी भवनमध्ये जाऊ आपण, मंडळाच्या बाप्पांचं हे करायचं. नंतर मग त्या मंडळाच्या गणपती बाप्पांसोबतच आम्ही आमचा गणपती बाप्पा देत असतो.
चला आता वारकरी भवनमध्ये. तर चला, आपण आलेलो आहे, एक तलाव आहे इथं पाण्याचा, तर तिथं आलेलो आहे गणपती बाप्पांना विसर्जित करायला. तर आमचे 5-7 घरचे गणपती बाप्पा होते, मी आणि आराध्य आलो होतो. बघा, इथं चालू आहे आरती. तर चला, इथं गणपती बाप्पांचं विसर्जन चालू आहे. छान सगळ्यांनी पूजा केली, मनोभावे जे मागायचं होतं ते मागितलं. आणि इथं आता माझा पुतण्या आहे मोठा, तो विसर्जन करतोय गणपती बाप्पांचं. तर बघा, हा तर दादू आहे हा, आम्ही दादू म्हणतो त्याला, त्याचं खरं नाव विवेक आहे. तर चला, इथं गणपती बाप्पांचे झालेलं आहे आता विसर्जन. तर आराध्याने पण केलं, या पुतण्याने पण केलं आणि कॉलनीतले पण दोन तीन ठिकाणचे गणपती मग विसर्जन केलं. घरी आलो, थोडा अंधार पडला होता. इथं झालेली होती मंडळाच्या गणपती बाप्पाच्या मिरवणुकीला सुरुवात. तर बघा, आराध्य कसा नाचतोय, समोर मोठा मुलगा आहे माझा. तर गाणे खूप, गाणे यांच्या स्टेपवरून तुम्हाला समजलं असेल काय असतील गाणे. तर कॉपीराईट येतं आणि म्हणून मी इथं माझं व्हॉइस ओव्हर करते आणि व्हिडिओ लेट आल्याबद्दल सॉरी. तर सुनबाईच्या पप्पांचं अचानक खूप वाईट झालं, म्हणजे ते एक्सपायर झालेले आहे. तर शनिवारी दहावं आहे, पण ह्या क्लिपा झाला होता हा व्हिडिओ माझ्याकडून करून, पण सोडला नाही. सध्या सुनबाईकडे ये जा ये जाय चालू आहे, त्याबद्दल सॉरी बरं का ताईंनो लेट आल्याबद्दल. पण एन्जॉय करा. आमच्या मंडळाने कसं गणपती विसर्जनाचं हे केलं. तर इथं छान फटाकडे वाजवत होते आणि बघा, मुलं छान डान्स करताय, नाचताय, एन्जॉय केले त्यांनी 10 दिवस. इथं बघा, छोटे पण उस्ताद छान नाचत होते. तर सगळ्यांनी छान सगळे छान नाचले. इथं महिलांनी छान सहभाग घेतला होता नाचायला. मलाही आवडतं नाचायला, पण मग सुनबाईंच्या पप्पांचं 2-3 दिवसच झाले होते असं होऊन, त्यामुळं मी काही म्हणजे नाचले नाही, काही नाही, फक्त व्हिडिओ घेण्याचं काम केलं. म्हटलं चला, तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे व्हिडिओ. मुलांनी छान एन्जॉय केलं, खूप सारे डान्स केले, खूप सारे गाणे झाले. आणि बघा, इथं छोटे, तर इथं आराध्य समोर, तर छान इथं नाच रे मोरा असं पण गाणं झालं. शकुंतला बाई गं ते पण झालं, झिंगाट झालं, भरपूर गाणे झाले. पण आता कॉपीराईट येतं बरं का ताईंनो किंवा दादांनो. तर बघा, हे ट्विन्स म्हणजे हे जुळे मुलं आहे बरं का या ताईंचे, ते पण छान नाचत होते समोर बघा छोटे. तर मुलांना काय नाचण्याचा आनंद वेगळाच असतो. आणि आपले गणपती बाप्पाही छान पाठीमागं ट्रॅक्टरवर उभे म्हणजे बसलेले होते. भरपूर मुलांचे डोळे पाणावलेले होते, पण आता बाप्पा येतात आणि त्यांना निरोप पण द्यायचा असतो. तर बघा, इथे छोटे उस्ताद छान नाचत होते ना. तर इथं कोणतं गाणं आहे ते सांगते मी तुम्हाला. तर इथं कोणतं रडू नको बाळा माझ्या पाण्याला जाते. तर बघा, छान स्टेप केला त्यांनी. हे गाणं सध्या ट्रेंडला आहे बरं का. तर छान केलं त्यांनी पण, कारण डीजेवर वाजलं आणि पोरांनी सगळ्या ते स्टेप केल्या, रडू नको बाळा मी पाण्याला जाते. तर बघा, छान नाचत होता हा. तर हा गायकवाड आहे, आमच्या इथं गायकवाड म्हणून आहे, त्या आजींचा छोटा नातू आहे. तर आराध्याची आणि त्याची मी उभी रील घेतलेली आहे. तर आडवा व्हिडिओ उभ्या रीलमध्ये पण बघा बरं का, छान नाचले दोघं आराध्य आणि तो. तर बघा मुलांचे इथं डान्स आणि गाण्यांच्या स्टेप सांगा, गाणे सांगा स्टेपवरून त्यांच्या नाचण्याच्या, कुठलं गाणं असेल. आमचं घर थोडं नाराज आहे सुनबाईच्या पप्पांसाठी. तर शनिवारी दहावं आहे, 13 तारखेला दहावं आहे. तर व्हिडिओ आधीच शूट झालेला होता बरं का ताईंनो. मग तर लेट आल्याबद्दल परत एकदा सॉरी. आणि तुम्ही पण अशा मिरवणुकींना गेलात का मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर बघा, हे छोटे, तर ही आपली कॉलनी इथं तर पूर्ण लायटिंग दिलेली होती रस्त्याला. आणि विठ्ठल वारकरी भवन त्या मंदिराला पण छान होती लायटिंग दिलेली मुलांनी. आणि हे मंडळ आत्ता स्थापन झालेलं आहे 4 वर्षापूर्वी, म्हणजे कोरोनात झालेलं आहे. विठ्ठल वारकरी भवन हेच 4 वर्ष झालेलं आहे. 2020मध्ये कोरोना आला आणि कोरोनातच ते मंदिराची स्थापना झाली. आणि त्या वर्षीपासून मग ह्या मुलांनी इथं गणपती बाप्पा बसवण्याला सुरुवात केली आणि त्यांनी विजयनगरचा महाराजा असं छान मंडळ स्थापन केलं. तर बघा, इथं चालू आहे आता सगळे खानदेशी गाणे, त्यांच्या स्टेपवरून सांगा बरं का मला. हे माझ्या शकुंतला बाई गं, छान होतं बरं का ते पण गाणं. तर मी छोट्या रीलला दिलेलं आहे. आणि तर बघा, हे गाणं मी रीलला दिलेलं आहे. हे माझ्या गाडीवाल्या दादा, तर छान होतं गाणं बरं का. गाणं छान, बायांनी सगळं त्याच गाण्यावर स्टेप केलं, म्हणजे त्या स्टेप केल्या छान आणि सगळं छान वाटत होतं. माझे पाय थिरकत होते, पण आता विलाज नव्हता. सुनबाईच्या पप्पांमुळं नाराज होतो आम्ही.
तर आता सुनबाई आली का आपलं आपण सेपरेट व्हिडिओ घेणार आहोत, पण मला नाही वाटत ती बोलाल तुमच्याशी. तर चला, इथं ह्या लाल लाल साडी आणि काळा ब्लाऊजवाल्या त्या आयरे ताई आहे आमच्या पाठीमागच्या आणि त्या खानदेशमधल्याच आहे बरं का. समोर ज्या दिसतात त्या गायकवाड ताई आहे. छान जमलं होतं दोघींचं आणि छान नाचत होत्या. तर त्या जळगाव, धुळा जळगाव तिकडच्याच आहे त्यांचं माहेर सासर, पण इथं जॉबला असल्यामुळं मग इथंच आहे, आमच्या पाठीमागं राहतात ह्या. तर या गायकवाड ताई आहे लाल साडीवाल्या आणि गुलाबी साडीवाल्या आहेत त्या आयरे ताई आहे. तर बघा, छान दोघींनी हे केलं. सगळीकडे दोघी दोघीच नाचत होत्या मस्त. इथं बाजूला मुलीही नाचत होत्या थोड्या, पण जास्त मुलींचा व्हिडिओ घ्यायला भीती वाटते, पण घेतली थोडीशी क्लिप. इकडं बाजूला मुलंही नाचत होते आणि खूप वेळ झाला होता, 9:30, 9:45, 9:30 झाले होते. तर कसं आहे, गणपती बाप्पा उठवायचा असला का मग सकाळी स्वयंपाक केलेला असतो. डाळ भात, मेथीची भाजी, खीर, पुऱ्या, मोदक, प्रसाद असतो असं. पण मी सिंपल केला होता, डाळ भात, मेथीची भाजी आणि 11 मोदक केले होते फक्त नैवेद्यासाठी. जास्त स्वयंपाक काय करायचा नव्हता. तर असं बघा, ह्या बडगुजर ताई आहे बरं का, त्यांनी पण छान इथं ठेका धरला गाण्याला. तर सगळे इथं आहे ना खानदेशीच गाणे वाजवत होते, कारण बायका म्हणे आम्हाला नाचायचं आहे. मग त्या गाण्यात सांगत होत्या आणि तसेच मग डीजेवाले भाऊ पण तेच वाजवत होते आणि तशाच नाचत होत्या बायका. तर तुम्हाला असं आवडतं का एन्जॉय करायला, सांगा बरं का कमेंट बॉक्समध्ये. इथं चालू होते फटाकडे, फटाकडे पण लावत होते मुलं, डीजे, फटाकडे, डान्स आणि आम्ही बाजूला उभे होतो. आराध्याने खूप एन्जॉय केलं, मोठा मुलगा आराध्य. ते असं उचलून घेणं चुकीचं आहे बरं का, पण मुलं ऐकते नाही आणि आईवडील सांगायला गेलं का मग ते म्हणतात तुम्हाला काय कळतं असं, पण हे चुकीचं आहे उचलून घेणं. बघा इथं आता तर हा गजानन चौक आहे आमच्या इथला, विजयनगरमध्ये गजानन चौक आहे. तर गजानन मंदिर आहे आमच्या बॅक साईडला. मग तिथं गजानन महाराजांचंच नाव दिलेलं आहे चौकाला, गजानन चौक म्हणून. श्री गजानन महाराजांचं मंदिर पण आहे आपल्या बॅक साईडला आणि लेफ्ट साईडला आहे विठ्ठल वारकरी भवन आणि मध्येच आमची कॉलनी आहे. तर बघा किती अंधार झालेला होता, इथं झालेले ते 9:45. आता इथं मुलांना.